नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय चौदा. श्री गुरुदेव दत्त. अवंती नगरीहून गोरक्ष पुढे दक्षिण दिशेस आपल्या गुरूच्या शोधास निघाले. वाटेत त्यांना काही सांप्रदायिक लोक भेटले. त्यांनी श्रीपुरास चरपट आपल्या गुरूचा निजध्यास घेऊन भिक्षा मागत फिरत आहे असे त्यास सांगितले. हे ऐकून त्यास आनंद झाला व तो श्रीपुरास येऊन त्याने चरपटाची भेट घेतली. चरपटाने गोरक्षास प्रेमालिंगन देऊन मच्छिंद्राची हकीकत सांगितली. तो म्हणाला, बारा वर्षे झाली गुरु गुरुजी मल्लाळ देशात प्रेमला राणीचे प्रेमपाशात गुंतले आहेत. मी त्यांना भेटण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, परंतु त्या देशात कोणीही पुरुष जाऊ शकत नसल्याने मला त्यात यश आले नाही. म्हणून मी येथेच राहत आहे. हे ऐकून गोरक्ष त्यास म्हणाला, आता तू काही चिंता करू नकोस. आपण आपल्या गुरूस लवकर घेऊन येऊ. व त्याने चरपटास व आपल्या बरोबरच्या योगी लोकांना घेऊन तो मल्लाळ देशात आला. तेथे सर्व स्त्रिया त्याला दिसून आल्या. त्याने आपल्याबरोबरच्या योग्यांना तेथेच ठेवून तो पुढे जाऊ लागला. तेव्हा तेथील स्त्रियांनी त्याला पाहिले व त्याचे रूप पाहून तो त्या त्याच्यावर मोहित झाल्या. त्या त्याला म्हणाल्या, तू फारच सुंदर आहेस व मृदंग पण चांगला वाजवतोस. आम्ही तुला आमचे बरोबर नेणार आहोत. परंतु आमच्या राणीची स्पष्ट आज्ञा आहे की कोणीही पुरुष येथे येऊ देऊ नये. तर आता काय करावे? गोरक्ष म्हणाला, याची चिंता तुम्ही करू नका. मला तुमच्यासारखा स्त्रीवेश द्या व मला बरोबर न्या. त्या स्त्रियांना ते ही युक्ती फारच आवडली. त्यांनी त्याला स्त्रीवेश दिला व आपल्याबरोबर नगरात घेऊन गेल्या. त्यांनी आपल्या राणीला एक कलाकार आपल्या नगरात आली आहे असे सांगितले. त्यावर प्रेमळा म्हणाली, बरे झाले. आज रात्री तिचे गायन वादन आपले येथे करावे. त्याप्रमाणे गोरक्ष आपले नृत्य गायन मच्छिंद्र प्रेमळासमोर करू लागला. आपले गुरुदेव समोर बसले आहेत हे पाहून त्यांना सूचना करण्यासाठी त्याने मृदंग वाजवण्यास सुरुवात केली. त्यातून चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया असे बोल काढण्यास सुरुवात केली. हे बोल ऐकून मच्छिंद्र इकडे तिकडे पाहू लागले. परंतु त्यांना कोठेही पुरुष दिसून आला नाही. त्यांनी शब्दाच्या अनुरोधाने लक्ष दिले तेव्हा त्यांना स्त्रीवेशात गोरक्ष दिसून आला. त्यांनी त्यास प्रकट होण्याची आज्ञा दिली.
ही आज्ञा ऐकताच गोरक्ष तेथून उठून मच्छिंद्राच्याकडे गेला. त्याने त्याला वंदन केले. नवीन पुरुष पाहून प्रेमळा राणीला फारच राग आला. ती म्हणाली, तू कोण आहेस? कोठून आलास? गोरक्ष म्हणाला, मी मच्छिंद्राचा शिष्य आहे व आज पावेतो तू याची पत्नी म्हणून राहिल्याने माझी माता आहेस. असे म्हणून त्याने तिचे पायावर डोके ठेवले व आपला सांभाळ करण्याची विनंती तिला केली. तिला गोरक्षाचे हे म्हणणे रुचले नाही. ती म्हणाली, तुला तुझ्या गुरुची भेट झाली आहे तरी आता तू येथून परतून जावेस. गोरक्ष म्हणाला, तू मला जावयास सांगत आहेस तर मी माझ्या गुरुला घेऊन जाणार. त्यांच्याशिवाय मी येथून कधीही जाणार नाही. त्यावर मच्छिंद्र प्रेमळाला म्हणाले, हा फार हट्टी आहे. तो मला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. तरी तू याला येथेच राहू दे. तो आपली दोघांची सेवा करीत राहील. प्रेमळा गोरक्षास म्हणाली, तू जर आमची सेवा करशील तर मी तुला येथे राहू देईन. गोरक्ष म्हणाला, मी तुमच्या सेवेत कधीही अंतर पडू देणार नाही. व तो तेथेच त्यांची नित्य सेवा करीत राहिला. आपल्या गुरुला राणीपासून कसे न्यावे याची त्याला चिंता रात्रंदिवस लागून राहिली होती. एके दिवशी रात्री सर्व निजले असता पहाटेच्या वेळेस राणीचा मुलगा मेनीनाथ यास शौचा शौचास लागले. तो राणीस म्हणाला, लवकर उठ, मला शौचास लागली आहे. असे म्हणून तो रडू लागला. राणी गोरक्षास म्हणाली, तू याला बाहेर नेऊन झाडा करवून आण. गोरक्षाने त्यास उचलून बाहेर नेऊन उकरड्यावर शौचास बसवले. बाळाची शौच झाल्यावर त्याने त्यास स्वच्छ करण्यासाठी शिळेजवळ नेले व तेथे त्यास धरून आपटले. त्यामुळे बाळाचा देह छिन्नभिन्न झाला. गोरक्षाने त्याचे अस्थिमांस बाजूला सारून कातडे वाळत घातले व तो आपल्या गुरुजवळ आला. काही वेळाने राणीस तो म्हणाला, बाळास स्वच्छ करून वाळत घातला आहे. राणी म्हणाली, तू असे विचार न करता काय म्हणत आहेस? गोरक्ष म्हणाला, तुम्हीच मला म्हणाला होता की बाळाला धुवून धुवून वाळव व मग माझ्याकडे घेऊन ये. त्याप्रमाणे मी त्यास स्वच्छ धुवून वाळत घातले आहे. प्रेमळा म्हणाली, आता बराच वेळ झाला आहे, तरी परत घेऊन ये. त्यावर गोरक्ष बाहेर आला व त्याने मेनीनाथाचे अस्थिमांस गोळा करून त्याच्यासमोर आणून ठेवले. ते पाहून राणी रडू लागली व गोरक्षास अपशब्द बोलू लागली. ती त्याला म्हणाली, तू येथून परत जा. तुझे तोंड मला दाखवू नकोस. गोरक्ष म्हणाला, मी गुरुशिवाय जाणार नाही. राणी म्हणाली, तू माझ्या पुत्राला परत दे व खुशाल तुझ्या गुरूस घेऊन जा. गोरक्ष म्हणाला, तुझे बाळ तुला परत मिळाल्यावर माझ्या गुरूस तू देणार नाही. त्यावर मच्छिंद्र म्हणाले, गोरक्ष, राणी खोटे बोलणार नाही. तू मेनीनाथास परत आणून दे व आमचे दुःख कमी कर. हे गुरुचे वचन ऐकून गोरक्षाने बाळाचे अस्थिमांस एकत्र केले व त्यावर कापड झाकून गुरुला वंदन करून मंत्र म्हणून त्यावर पाणी शिंपडले. त्यावर ज्याप्रमाणे मनुष्य झोपेतून उठतो त्याप्रमाणे मेनीनाथ उठून बसला व त्याने गोरक्षाकडे जाऊन त्याचे पाय धरले. गोरक्ष म्हणाला, बाळा, आता तू गुरुचे पाय धर व त्यांचा आशीर्वाद घे. मेनीनाथाने मच्छिंद्राकडे जाऊन त्यांचे पाय धरले व त्यांचा आशीर्वाद घेतला.
नंतर मच्छिंद्राने त्यास प्रेमळेजवळ दिला. त्यावेळेस तिला अत्यंत आनंद झाला. काही दिवस झाल्यावर त्यांनी मेनीनाथास राज्याभिषेक केला व राज्यपद दिले. नंतर गोरक्ष प्रेमलेस म्हणाला, आता आम्हाला जाण्याची आज्ञा द्यावी. तुझे सर्व मनोरथ पूर्ण झाले आहे. त्यावर प्रेमलेने अत्यंत दुःखित अंतःकरणाने त्या दोघांना जाण्याची अनुमती दिली. जाताना ती मच्छिंद्रास म्हणाली, वाटेत खर्चासाठी काही द्रव्य बरोबर न्या. मच्छिंद्र तिला म्हणाले, मी जर द्रव्य घेतले तर गोरक्ष माझी निर्भत्सना करील. हे ऐकून प्रेमलेने कोणाला न कळता सोन्याच्या दोन विटा मच्छिंद्राच्या झोळीत आणून ठेवल्या. नंतर मच्छिंद्र व गोरक्ष प्रेमलेचा निरोप घेऊन यात्रा करण्यास तेथून निघाले. अध्याय चौदा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.